ladki bahin yojana आणि या योजनेचा जो सोळावा हप्ता आहे ऑक्टोबर महिन्याचा, हा हप्ता आज अठरा तारीख आहे, अजूनही हा हप्ता आलेला नाही. आणि खरं तर तुम्हाला माहिती आहे की सर्वात मोठा सण, वर्षाचा सर्वाधिक लोकप्रिय आणि सर्वात मोठा सण म्हणजे दीपावली. आणि या दीपावलीच्या निमित्त किमान ह्या महिन्यामध्ये जो आहे सोळावा हप्ता लवकर येणं अपेक्षित होता. आता याच्यापूर्वी आपण जर पाहिलं तर कधी कधी दोन हप्तेमध्ये दोन हप्त्यामध्ये फक्त एकाच हप्त्याचा गॅप, म्हणजे आठवड्याभराचा गॅप किंवा तेवढा विलंब ठेवून दुसऱ्या हप्त्याचं वितरण पण झालेले आहेत. असं नाही की झालेलं नाही, परंतु यावेळेस एवढा मोठा सण आहे आणि या सणाच्या निमित्त दीपावलीला असं वाटलं की त्यावेळेस या हप्त्याचं वितरण होईल, म्हणजे सोळाव्या ऑक्टोबरच्या हप्त्याचं, पण तसं झालेलं नाही. आणि याच्या पुढे पण दोन डेट आहेत, म्हणजे एक आहे दीपावली पाडव्याची आणि दुसरी आहे भाऊबीज भेट. आता भाऊबीज भेट भेटणार का अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा पण प्रश्न होता, पण भाऊबीज भेट वगैरे काय भेटणार नाही, मी जे आहे ते स्पष्ट सांगतो तुम्हाला नेहमीप्रमाणे. परंतु भाऊबीज भेट कुणाला भेटणार आहे, मी याच्या अगोदरच एक नऊ दहा दिवसापूर्वीच तुम्हाला ज्या दिवशी जी आर आला होता त्याच दिवस सांगितले होते की भाऊबीज भेट भेटणार, पण कुणाला भेटणार तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी ताईला भेटणार होती. अशा प्रकारचा जी आर आला होता आणि ती नेहमीप्रमाणे मिळत असते, त्याप्रमाणे ती भेट आणि त्या संदर्भातला निधी मंजूर झाला होता. पण लाडक्या बहिणींना भाऊबीज भेट भेटणार नाही, ही बाब इथे समजून घेण्यासारखी आहे. लाडक्या बहिणींना भाऊबीज भेटच काय, तर लाडक्या बहिणींना वेळेवर हप्ता पण जे आहे तोच जो आहे कधी कधी मिळत नाही. आणि काही पात्र असून पण, काल आपण पोस्ट पण केली होती आपल्या चॅनलला, पात्र असून पण काही लाडक्या बहिणींना के वाय सी करता येत नाही, खूप दुर्दैवाची बाब आहे. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा हप्ता म्हणजे आपला सोळावा हप्ता आणि या हप्त्याला सर्वात मोठा सण म्हणजे दीपावली. पहिलं तर सर्वांना दीपावलीच्या ॲडव्हान्समध्ये खूप खूप शुभेच्छा सर्व जेवढे बी काय आपल्या चॅनलचे फॅमिली आणि सर्वांसाठीच जे आहे तुमच्या कुटुंबाला व तुम्हाला सर्वांना जे आहे दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेसचा हप्ता आणि इथून पुढे पण लाडक्या बहिणींचे जे बी काही प्रश्न आहेत किंवा इतर पण काही जे योजनांचे प्रश्न आहेत, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अगदी ठामपणे तुमचे जे प्रश्न आहेत तर ते सरकारापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं जाणार आहे. त्यामध्ये कुणाला काही डाऊट नसायला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा बघा, माझ्या स्तरावर तुम्हाला माहिती आहे की मी पहिल्या दिवसापासून आपण जे आहे की जो मु जो मुद्दा होता तो म्हणजे कोणता, तर जर सेकंड आधार कार्ड नसेल, म्हणजे काही पात्र आणि गरजू लाभार्थी आहेत बघा तुम्हाला माहिती आहे, पण त्यांना पती किंवा वडील नसल्यामुळे के वाय सी करण्याची सोय उपलब्ध नाही, त्यावर सरकारने लक्ष घालायला पाहिजे आणि त्या मुद्द्याचं समाधान करायला पाहिजे. हा मुद्दा आपण पहिल्या दिवसापासून जे आहे लावून धरलेला आहे, जेणेकरून आता बघा ना, आपले व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पाहिले जातात आणि विश्वासाने पाहिले जातात आणि त्याच्यामध्ये पण जर सरकार ह्या मुद्द्याची दखल घेत नसेल तर याच्याकडे कानाडोळा करून चालणार नाही, कारण पात्र लाभार्थ्यांना इतक्या इझिली लाभापासून वंचित करता येणार नाही आणि एक एक दोन दोन महिन्याचा लाभ पण पेंडिंग ठेवता येणार नाही. आणि जर तसं जर झालं तर मग आपण जे आहे या आपल्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याच्यावर आवाज उठवणार की जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला त्या लाडक्या बहिणीचा हक्क मिळाला पाहिजे आणि त्या लाडक्या बहिणीच्या बाजूने आपण एकदम निष्पक्षपणे बोलणार. मी मुद्द्याकडे येतो बघा की दीपावलीचा वीस दीपावलीला तुम्हाला माहिती आहे वीस तारखेला यावेळेची दीपावली आहे वीस तारखेला, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदरच ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देऊन ठेवलेल्या आहेत. बघा दीपावली पाडवा जर पाहिला त्याचे बावीस ऑक्टोबर ही तारीख. आता बावीस ऑक्टोबरला दीपावली पाडव्यानिमित्त काय आपल्याला हप्त्याचं वितरण होईल का, तर शक्यता खूप कमी आहे बघा. आणि त्यानंतर भाऊबीज, आता माझं असं मत होतं की भाऊबीजपर्यंत खरं तर तेवीस ऑक्टोबरला भाऊबीज आहे, किमान यावेळेस तरी या हप्त्याचं जर का वितरण झालं असताना ladki bahin आणि त्या लाडक्या बहिणीला भाऊबीज भेट म्हणून जर किमान वितरण झालं असतं तर बरं झालं असतं आणि त्या लाडक्या बहिणीला त्या पैशाचा सणासुदीनिमित्त पण वापर करता आला असता. पण असं होण्याची शक्यता म्हणजे दीपावलीला वीस तारखेला पण काही वितरण होण्याची शक्यता ऑब्विसली नाही आहे, दीपावली पाडव्याला पण नाही आणि भाऊबीज भेट म्हणून पण जे आहे मिळण्याची शक्यता फार कमी आहे, किंबहुना या महिन्यामध्ये वितरण होण्याची शक्यता पण कमी आहे. त्यामुळेच आपल्याला जो आहे या योजनेच्या वेळोवेळी वितरण पुढे जाऊ नये त्यासाठी आवाज उठवणं लागतो आणि त्यामुळे वेळेवर वितरण होण्यासाठी जे आहे एकंदरीत त्याचा एक आपण त्याला म्हणूयात की नैतिक जबाबदारी सरकारवर पडते आणि सरकार लवकर वितरण करतं आणि त्यासाठी आपण जे आहे वेळोवेळी या माध्यमातून लाडक्या बहिणींचा आवाज पण पोहोचवण्याचं काम करतो. बघा दीपावलीचा हप्ता किंवा भाऊबीज भेट वगैरे काही मिळणार नाही आहे तुम्हाला, मी सर्वांना सांगितलं आहे. त्यानिमित्ताने तुम्हाला सर्वांना मी दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही तारखेला म्हणजे वीस ऑक्टोबर, बावीस ऑक्टोबर आणि तेवीस ऑक्टोबर तर कोणत्याही पद्धतीने हे होणार नाही. पण याहीपेक्षा ज्या चांगल्या गोष्टी झाल्यात तर त्याचं पण आपण कौतुक केलं पाहिजे. आणि ते म्हणजे काय की आतापर्यंत पंधरा हप्त्यांचं जे आहे यशस्वीरित्या वितरण केलेलं आहे. पण यशस्वीरित्या त्याच वेळेस म्हणू आपण ज्यावेळेस आधार कार्ड ज्या पात्र लाभार्थी असून पण ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाहीत, या लाडक्या बहिणींना के वाय सी करण्यासाठी अडचणी येत आहेत त्याची जी आहे नोंद महिला विभागाने घ्यायला पाहिजे आणि त्या लाडक्या बहिणींना पटकन जे आहे तशा पद्धतीने के वाय सी करण्याचा ऑप्शन यायला पाहिजे. म्हणजे जर वडील किंवा पती नसतील तर सेकंड आधार कार्ड कुणाचा द्यायचा हे सरकारला पण माहीत आहे आणि माहीत असूनही त्या लाडक्या बहिणीला के वाय सी करण्याची सुविधा उपलब्ध न करणे ही खूप दुर्दैवाची बाब आहे. आणि ही बाब शासनाने जर माहीत नसेल तर आता एवढं मोठं सोशल मीडियामध्ये आम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवलेला आहे तरी देखील याची दखल घेतली जात नाही. मग हीच बाब आपल्याला खूप दुर्दैवाची वाटते आणि तसं होऊ नये, त्यामुळेच लवकरात लवकर या विभागाने म्हणजे महिला विभागाने याची दक्षता घ्यावी आणि ज्या लाडक्या बहिणींना पती किंवा वडील नाही तर त्या लाडक्या बहिणींना दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा, त्यांची के वाय सी कधीपर्यंत पूर्ण करायची, या संदर्भात सर्व जे डिटेल जे माहिती आहे तर त्या संदर्भात सर्व सविस्तर गाईडलाईन या विभागाकडनं येणं अपेक्षित आहे. तरच त्या लाडक्या बहिणींना लाभ मिळेल, तरच त्या लाडक्या बहिणीला योग्य तो न्याय मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. जे बी काही छोटे मोठे मुद्दे आहेत तुमचे की कोणत्याही पद्धतीने तुमच्या मनामध्ये संभ्रम राहू नये त्यामुळे हा खास करून व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.